News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
मागील काही दिवसापासून निवडणुका झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर एक असा स्वयंघोषित नेता आहे जो रोज येतो, काहीतरी बडबड करतो, सांगतो, समाजाला ज्ञान देतो. आता त्याची समाजामध्ये काय लायकी आहे, किती समाज त्याच्या मागं आहे, काय आहे? तो म्हणतो की साहेब, ज्या लांड्यांनी तुम्हाला तुम्ही लांडे लांडे म्हणता त्यांनी मतदान केलं, तुमच्यासाठी जीवाचं रान केलं, तर हे लांड्यांचं तुम्ही त्यांनी बुथवाईज जाऊन बघावं, चेक करावं, कोणत्या लांड्यांचं मतदान संग्रामभाईंना झालं आहे, कोणत्याही लांड्याचं झालेलं नाही. दोन आकडी पण मतदान नाही आहे. प्रत्येक बूथवर आपल्याकडे आकडे आहे, त्याला कधी पण पाहिजे तर आपण समोर देऊ. आणि तो आता सांगायला लागला आहे की जे काय ब- बौद्ध समाज असेल, जे भीम समाज असेल, त्यांचा आणि हिंदुत्वाचा काही संबंध नाही. मग त्यांचा आणि या लांड्यांचा संबंध आहे का, किंवा ख्रिश्चन समाजाचा आणि बौद्ध समाजाचा संबंध आहे का, असं काही आहे का? त्यांनी ते सांगावं. त्याची जर डोक्यात ती मानसिक जी खातना झालेली असती माणसाची, ती झालेली, रोज उठून ते लांड्यांची बाजू घेणार, बोलणार, त्याला ती जिहादी लोकं आवडतात, तर त्यांनी त्याची खातना करून घ्यावी आणि त्या धर्मात प्रवेश करावा. त्याला जर लयच त्या धर्माबद्दल आदर असेल, ते धर्म लय त्याला चांगला वाटत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक आहे पार्टिशन ऑफ इंडिया, त्यामध्ये त्यांनी सगळं सांगितलेलं आहे ना, हे मुस्लिम लोकांचं काय विषय आहे, त्यांचा धर्म किती कट्टरवाद आहे, ते मुस्लिम काय करतात, ते त्यांनी वाचावं, नाही तर त्याला ते पुस्तक देऊ आम्ही. आणि त्याला खूप धर्माचं जे काय असेल, कुणाला कुठं जायचं, आम्ही काय हिंदू धर्मामध्ये प्रवेश केलेला नाही, आम्ही बौद्ध म्हणूनच फक्त जे संग्राम भाईंनी जे हिंदुत्वाचा मुद्दा घेतला आम्ही त्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि बौद्ध समाजाचा पाठिंबा त्या दिवशी त्या मोर्चातून दिसला, बौद्ध समाज किती संख्येने तिथं उपस्थित होता. आणि जय भीम जय श्रीराम हे आहेच ना. आता ज्याला जय भीम करायचं त्यांनी त्यांचं बघावं, त्यांनी समाजाचं ज्ञान आम्हाला नका शिकू, समाज ठरवून ना, समाज कुणाच्या पाठीमागं आहे समाज देईल. हे कसं घोषित नेत्याचं थोडी समाज ऐकत असतं, किंवा तो जो बोलला ते समाज ठरवत असतं. समाज ठरवून कुणाला कुठं जायचं आणि त्यांची त्यांना जागा दाखवतील. जास्त परत संग्राम भाईबद्दल काय बोलले तर त्यांची जागा त्यांना दाखवून देऊ.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.